हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग सुरू करूया आजची नवीन रेसिपी. तर सगळ्यात आधी मी ते गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये इथे मी दूध टाकून घेत आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे गाईचं. तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता. आज आपण बनवणार आहोत kalakand. सो रेसिपी चालू करूयात आपण. तुम्ही कशा प्रकारे घरी kalakand बनवता मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. सो इथे आता आपण हे एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते छान आता आपण आटून घेऊयात. सात ते आठ विलायची घेतलेल्या आहेत. आता याची बारीक विलायची बारीक करून घेऊयात. आता आपण विलायची बारीक करून घेऊ. विलायची बारीक करून घेतलेली आहे. आता दुधाला एक उकळी आली की आपण त्यामध्ये ही विलायची टाकून देऊयात. बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. हे असं ह हलवत राहायचं आहे दूध, नंतर खाली कढईला हे लागू शकतं. सो आपण याला दहा ते पंधरा मिनटं शिजू देऊयात गॅसवरती, छान आटून घेऊया दूध. आता दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. सो यामध्ये आपण ही विलायची टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे त्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली कढईला लागू शकते दूध. बघू शकता मंडळी, आपलं दूध पहिल्यापेक्षा थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे हे दूध आता आटत आहे. सो यामध्ये आपण थोडंसं अर्धा चमच्यापेक्षाही थोडंसं कमी यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत. अर्धा चमचाही नाही घेतलेले हे तूप. तूप घातल्याने ते कढईला खाली चिटकणार नाही आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण ते सेट करायसाठी ठेवू त्यावेळेस ते व्यवस्थित सेट होऊन जाईल. सो थोडंसं यामध्ये मी तूप घातलेलं आहे. अजून दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला आटून घेऊयात. गॅस मी फुल केलेला आहे. बघू शकता इथे आपलं दूध आता व्यवस्थित आटत आहे. छान असं हे आपलं दूध गरम झालेलं आहे. आता अजून दहा मिनिटे याला आपण व्यवस्थित आटून घेऊयात. बघू शकता मंडळी, इथे आपलं व्यवस्थित दाणेदार दूध तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये साखर ॲड करूयात. तुम्हाला जेवढी साखर हवी आहे तेवढी तुम्ही ॲड करू शकता. मी इथे अर्धी वाटी साखर ॲड केलेली आहे. आता हे दोन मिनिटं याला व्यवस्थित परतून घेऊयात.
आता इथे आपलं हे तयार झालेलं आहे kalakand. सो गॅस बंद केलेला आहे. पाच मिनिटासाठी त्याला थंड होऊ देऊयात. इथे एका प्लेटमध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. ते थोडंसं तूप याला आपण असे अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून त्यामध्ये आपलं हे kalakand व्यवस्थित सेट होईल आणि खाली चिटकणार नाही. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे तूप इथे मी लावून घेतलेलं आहे. आता हे आपण ज्या प्लेटला आपण तूप लावलेलं आहे त्यामध्ये हे असं काढून घेणार आहोत. सो गरम आहे तो, जास्तही थंड नाही होऊ द्यायचं, गरम आहे तोपर्यंतच हे काढून घ्यायचं आहे. हे काढून घेतलेलं आहे. सो लगेच याला अशा प्रकारे आपण हे सेट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मंडळी, आता आपण हे kalakand दहा ते पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये फ्रीज करायसाठी ठेवून देऊया.
दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे. आता हे फ्रीजमधून काढलेलं आहे. बघू शकता हे हातालाही चिटकत नाही आहे. सो अशा प्रकारे आपल्याला हे फ्रीज करायचं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. सो हे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं चवदार आणि दाणेदार आपलं घरच्या घरी दोन साहित्यांपासून चवदार kalakand तयार झालेला आहे. So thank you.